जागतिक व्याघ्र दिनाच्या निमित्ताने आज आयोजित या कार्यक्रमामध्ये मंचावर आपल्या या कार्यक्रमात उपस्थित असलेले राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजनजी, राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेजी, अपर मुख्य सचिव वने श्री मिलिंद म्हैसकरजी, श्रीमती शोमिता बिस्वास, हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला ते बिग कॅट सोसायटीचे अध्यक्ष श्री अजय पाटीलजी आणि ज्यांना आज आपण पुरस्कार दिलेला आहे ते सन्माननीय सुबय्या नल्लामुथू, त्यांच्या टीमचे सर्व इथे उपस्थित असलेले टीममेट्स आणि आपल्या वन विभागाचे सर्व वरिष्ठ अधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की जागतिक व्याघ्र दिनाच्या निमित्ताने श्री नल्लामुथू यांच्यासारख्या एका अतिशय वनावर प्रेम करणाऱ्या आणि वन्यजीवांना त्यांच्या फिल्मच्या माध्यमातून अभिव्यक्ती देणाऱ्या अशा एका अतिशय चांगल्या व्यक्तीचा सत्कार आपण या ठिकाणी केलेला आहे. खरं म्हणजे आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये सातत्याने महाराष्ट्रामध्ये आपण वन्यजीवांच्या संदर्भात आणि विशेषतः वाघ हा जो वन्य प्राणी आहे तो वाचला पाहिजे, त्यांची संख्या वाढली पाहिजे आणि ही जी सगळी एक इकोसिस्टीम आहे ती पुनर्स्थापित झाली पाहिजे या दृष्टीनं अतिशय चांगलं काम केलं. विशेषतः आपल्या वन विभागाने या संदर्भात ज्या काही उपाययोजना केल्या त्यामुळे देशामध्ये व्याघ्र संवर्धनात सर्वाधिक उत्तम काम हे आपल्या महाराष्ट्रामध्ये होऊ शकलं, याचा देखील मला अतिशय समाधान आहे. आणि आता या व्याघ्र संवर्धनासोबत म्हणजे इकोलॉजीसोबत इकॉनॉमी देखील आता.